डाळी, तेलबिया आणि धान्य व्यापारामध्ये लातूरची ओळख आम्ही लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. आज या इथल्या परिसरामध्ये ज्या काही निवडणुका चाललेल्या आहेत, त्या निवडणुका होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेला पक्ष आहे. या पक्षामध्ये जातीभेद आम्ही होऊन देत नाही, मनभेद होऊन देत नाही. समाजातल्या सर्व घटक हा आपला आहे, आपला परिवार आहे या भावनेतनं आम्ही सगळेजण काम करत असतो. लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 56 उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर आणि 5 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत असे 61 उमेदवारांना आपण उभं केलेलं आहे. माझी विनंती आहे की आपण अनेकांना संधी दिली. आजपर्यंत लातूरमध्ये वेगवेगळ्या पक्षाला संधी देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं, तरी देखील लातूरमध्ये पिण्याच्या पाण्याचा गहन प्रश्न आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा अभाव आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतो. मी अनेक माझ्या सहकाऱ्यांशी बोललो, ते म्हणतात की दादा, पूर्वीच्या काळामध्ये जकात होती, त्याचं उत्पन्न आम्हाला मिळायचं. नंतरच्या काळामध्ये LBP आलं, त्याचं उत्पन्न आम्हाला मिळायला लागलं. नंतर GST आला आणि GST मध्ये आमच्या लातूर शहराला फटका बसला. मधी अशाच प्रकारची तक्रार इचलकरंजी महानगरपालिकेने माझ्याकडे केलेली होती. मी त्याच्यामध्ये बारकाईने लक्ष घातलं आणि त्यामध्ये कॅबिनेटच्या पुढे प्रस्ताव नेला आणि इचलकरंजीवर जो अन्याय झालेला होता तो अन्याय त्या महानगरपालिकेचा दूर केला. लातूरकरांना मी कामाचा माणूस आहे, मी शब्दाचा पक्का आहे. मी आज या जाहीर सभेच्या निमित्तानं सांगतो की लातूर महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये जे काही GSTचं आपल्याला कर मिळतो किंवा हिस्सा मिळतो तो लातूरकरांचं म्हणणं आहे की आम्हाला अजून वाढून पाहिजे. जसं इचलकरंजीमध्ये लक्ष घातलं, शेवटी कामं तर झाली पाहिजे, प्रश्न तर सुटले पाहिजे, रोज शहरामध्ये स्वच्छता झाली पाहिजे, कायदा सुव्यवस्था चांगली राहिली गेली पाहिजे, प्रदूषण होता कामा नये, पर्यावरणाचा विचार केला गेला पाहिजे. या अशा ज्या मूलभूत गरजा आहेत त्या करण्याच्या करता या माझ्या 71 लोकांना आम्ही 61 लोकांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. वेगवेगळ्या प्रभागामध्ये तो तुमचं चांगलं प्रतिनिधित्व करतील.
आताच मला येताना संजय बनसोडे आणि बाबासाहेब पाटील सांगत होते की दादा, आम्ही काही ग्रॅज्युएट तरुण तरुणींना पण उमेदवारी दिलेली. एक तर माझ्या माहितीप्रमाणे परदेशातनं बॅरिस्टर म्हणून आली ना, लंडनमधनं बॅरिस्टर होऊन आलेली. बाबासाहेब आंबेडकर जिथं बॅरिस्टर झाले तिथं ती तुमची माझी लेक बॅरिस्टर होऊन आली, तिला आपण उमेदवारी दिलेली आहे. शेवटी त्यांच्या मागणं विजन आहे, त्यांना दृष्टी आहे, समाजाकरता आपण काय केलं पाहिजे, जगात काय चाललंय, इतर देशात काय चाललंय, इतर शहरात काय चाललंय. मी तुमच्या पुढे बोलत असताना माझ्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये देखील माझ्या लातूर जिल्ह्यातले लोक आहेत, बीड जिल्ह्यातले आहेत, माझ्या अहिल्यानगरचे आहेत, सोलापूरचे आहेत, अनेक भागातले लोक कामाच्या धंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं तिथं आलेली आहेत, तिथं राहतात. आज तिथे येऊन बघा, 25 वर्ष ती महानगरपालिका माझ्या ताब्यामध्ये होती.